पुढच्या रिपोर्टकडे. एनडीए सरकार स्थापन करण्यासाठी बैठका सुरू असताना इंडिया आघाडीने देखील दुसरीकडे सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू केल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटाचे खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे शिंदे गटात चलबिचल सुरू झाल्याची चर्चा आहे. त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. केंद्रात सत्ता स्थापनेसाठी ठाकरेंच्या हालचाली, शिंदेंचे खासदार ठाकरेंच्या संपर्कात, मविआच्या यशामुळे शिंदे गटात चलबिचल. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या खऱ्या, मात्र स्वबळावर सत्ता स्थापनेचं स्वप्न भंगलं. त्यामुळे आता एनडीएतल्या मित्रपक्षांच्या मदतीनं सरकार स्थापन करावं लागणार आहे. याचाच लाभ उठवण्याचा प्रयत्न आता इंडिया आघाडीनं सुरू केलाय. त्यामुळे इंडिया आघाडीतल्या नेत्यांनी सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू केल्या. यात सर्वाधिक पुढाकार घेतलाय तो उद्धव ठाकरेंनी. राज्यात मविआला मोठं यश मिळालंय तर महायुतीला मोठा फटका बसलाय. मात्र यात शिंदेंच्या शिवसेनेनं चांगली कामगिरी केली आहे. त्यामुळे गरज भासल्यास उद्धव ठाकरे शिंदे गटातल्या खासदारांना तोडून एनडीएला झटका देण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एनडीएला दोनशे ब्याण्णव जागा मिळाल्या. यात चंद्राबाबू नायडूंच्या टीडीपीला सोळा जागा मिळाल्या, तर नितीश कुमार यांच्या जेडीयूनं बारा जागा जिंकल्यात, तर शिंदेंच्या शिवसेनेला सात जागा मिळाल्यात. इतर मित्रपक्षांनी सतरा जागा मिळवल्यात. तर इंडिया आघाडीला दोनशे चौतीस जागा मिळाल्या. त्यामुळे इंडिया आघाडीला सत्ता स्थापनेसाठी अडतीस जागांची गरज आहे. तर टीडीपी, जेडीयू आणि शिंदे गटातील खासदार इंडियात आले तर सत्तेचं समीकरण जुळवणं अधिक सोपं जाणार आहे. त्यामुळे शिंदे गटातले सात खासदार आता उद्धव ठाकरेंच्या रडारवर आले. आधीच मविआला मिळालेल्या मोठ्या यशामुळे शिंदे गटातले खासदार आणि आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाल्याची चर्चा रंगते. याचाच फायदा घेण्याच्या तयारीत उद्धव ठाकरे असल्याची माहिती सूत्रांनी दिली. गेल्या दोन वर्षांपासून राज्यात सुरू झालेल्या तोडफोडीच्या राजकारणाला पुन्हा वेग येण्याची शक्यता आहे. त्यामुळे देशातल्या घडामोडींसह महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींकडे साऱ्या देशाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.